राम राम मंडळी, आज आपण बघणार आहोत देवघरामध्ये आपल्या ब्युटी प्रोडक्ट्समध्ये आणि आपल्या किचन आणि आपल्या अशा सुंदर घरामध्ये किती वस्तू आहेत ज्या आपण वाण म्हणून देऊ शकतो, त्या पण खूप युनिक. बघा, हा आहे आपल्या कान्हाचा ड्रेस जो आपण छान देऊ शकतो. देवासाठी मुकुटसुद्धा आपण देऊ शकतो. वेगवेगळ्या प्राईजमध्ये ते अवेलेबल असतं, ते आपण घेऊ शकतो. बसायला आसन आहे, हे सुद्धा छान ऑप्शन आहे. आणि देवपूजा करण्यासाठी देवपूजा मांडण्यासाठीचं आसन मिळतं, ते सुद्धा आपल्याला द्यायला सोपं होतं. बघा, समईसाठी आसन आहे, ते सुद्धा खूप छान आणि काहीतरी वेगळं आपल्याला दिसून येतं, ते सुद्धा आपण देऊ शकतो. आता अवेलेबल असणारे हे आर्टिफिशियल फुलांच्या रांगोळ्यासुद्धा आपण देऊ शकतो. आणि वेगवेगळे स्टिकर येतात रांगोळीचे, ते सुद्धा खूप छान दिसतात. आपण दिवे वेगवेगळ्या आकाराचे आणि आपल्या बजेटनुसार लहान मोठेसुद्धा घेऊन आरामशीर देऊ शकतो. त्याच्यामध्ये आपल्याला आरतीचं ताट हे देवपूजेसाठी खूप छान ऑप्शन आहे. आणि आणखी ते त्याच्यामध्येच आपण अगरबत्ती स्टँड, धूप असे अनेक ऑप्शन आपल्याकडे देवपूजेमध्ये सुद्धा अवेलेबल असतात. बघा, पितांबरीसुद्धा जी देवाचे भांडे साफ करायला आपण वापरू शकतो. रांगोळीचे वेगवेगळे कलर्स असतात आणि रांगोळीसाठी वेगवेगळ्या प्लेट्स मिळतात, त्यासुद्धा घेऊ शकतो. रांगोळी ऑर्गनाईज राहावी यासाठी रांगोळीसाठी आपण डब्बासुद्धा हा एक बेस्ट ऑप्शन आहे. रांगोळीचे वेगवेगळे ठसे येतात छोट्या डबींमध्ये, ते सुद्धा एकदम अफोर्डेबल असतात. हे बघा, रोलसुद्धा मिळतात रांगोळीचे, ते सुद्धा खूप सुंदर असं ऑप्शन आहे आपल्याकडे. अगरबत्तीसुद्धा आपण देऊ शकतो. बघा, आता ब्युटी प्रोडक्ट्समध्ये आपण छानशी सुंदर अशी बिंदी देऊ शकतो. कमी जास्त प्राईसमध्ये ह्या वस्तू आहेत ज्या तुम्ही देऊ शकतात. पायातील पैंजण आणि आपले जोडवी हे सुद्धा एक सौभाग्याचं प्रतीक तुम्ही देऊ शकता. आपल्या हातातील बाजूबंद, आपल्या बजेटला जसं सूट होईल तसं आपण सगळं देऊ शकतो. नेल पेंटसुद्धा एकदम कमी बजेटमध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकता. अंगठ्या आहेत, हे सगळे युनिक प्रकार आहेत जे तुम्ही वाणासाठी देऊ शकतात. वेगवेगळ्या कलरच्या किंवा मग हिरव्या छान अशा बांगड्यासुद्धा तुम्ही देऊ शकता. त्याच्यामध्ये कडेसुद्धा आपण ॲड करू शकतो वेगवेगळ्या आकाराचे. लिपस्टिक, हे सगळे आपले ब्युटी प्रोडक्ट्स आहेत. छानसं सुंदरसं आपण गळ्यामध्ये नेकलेससुद्धा देऊ शकतो. हळदी कुंकवाची डबी हे तर प्रत्येक सुवासिनीचं सौभाग्याचं लेणं आहे. सिंदूर पेन्सिल्स, त्याच्यासोबत टिकल्यांचं पॉकेट, छोट्यापासून मोठ्यापर्यंत आपला बजेट कसाही जरी असला तरी याच्यातील ऑप्शन निवडून आपण देऊ शकतो. वेगवेगळे कानातले आणि नथ, जे की खूप सुंदर अशा नथ अवेलेबल असतात, त्याच्यातलेच आपण काही घेऊ शकतो. वेगवेगळे क्लचर्स जे डेली यूजमध्ये सुद्धा आपण वापरू शकतो. वेगवेगळ्या हेअर पिन्स किंवा साडी पिन आपण देऊ शकतो. आणि अंथरण्यासाठी आपल्याला घरामध्ये गरज पडते अशा छोटे छोटे पट्ट्या येतात किंवा बेडशीट्स, हे सुद्धा स्वस्त महाग तुमच्यानुसार बजेटनुसार तुम्ही निवडा. फ्रीज कव्हर येते त्याच्यामध्ये आणि पिलो कव्हर, खूप अशा सुंदर सुंदर पिलो कव्हर मिळून जातात, त्यासुद्धा तुम्ही देऊ शकता. सोप केस वेगवेगळ्या आकाराचे वेगवेगळ्या किमतीमध्ये येतात, ते देऊ शकता. नवीन वर्षाची सुरुवात म्हणून तुम्ही कॅलेंडरसुद्धा देऊ शकता. आणि किचनमध्ये यूज होणारी ही वस्तू तर सगळ्यांना माहीतच आहे. तर किचनमध्ये चॉपर किंवा मग रेसिपी बुक आहे ती सुद्धा देऊ शकतात. छोटे छोटे पॉकेट्स मिळतात ते आपण देऊ शकतो किंवा मग छोटीशी हँडबॅग किंवा पर्ससुद्धा आपण जशी अफोर्ड करत असू तशी द्यायला काही हरकत नाही आहे. त्याच्यामध्ये चहा घ्यायची गाळणी, वेगवेगळे छोटे छोटे चम्मच किंवा मग आपण उडनचे चम्मच मिळतात ते सुद्धा देऊ शकतो. द्यायला एकदम युनिक असं वाण ठरेल आणि युजफुल पण. बघा चम्मच स्टँडसुद्धा आहे, तेसुद्धा तुम्ही देऊ शकता. प्लास्टिकचे डबे, कारण की कितीही डबे असले तरी संसाराला पुरतच नाही, त्याच्यामुळे तुम्ही देऊच शकता. आणि आपले चहा घेण्यासाठी कप, बशी, ग्लास तुम्ही स्टीलमध्ये, प्लास्टिकमध्ये तुम्हाला जसं आवडेल तसं देऊ शकतात. बघा छोट्या छोट्या कटोऱ्या आहेत, ह्या प्लास्टिकमध्ये, काचामध्ये अवेलेबल असतात. स्ट्रेसुद्धा देऊ शकतो. बँगल बॉक्स, मेकअप बॉक्स असे बरेच ऑप्शन आहेत. आणि आपली सुई दोरा ऑर्गनाईज राहावा म्हणून तुम्ही सुई दोऱ्यासाठी हे छान बॉक्ससुद्धा देऊ शकता. किचनमध्ये आपल्याला फ्रीजमध्ये व्यवस्थित ऑर्गनाईज सामान ठेवायसाठी डब्बेसुद्धा देऊ शकता. हे बघा, सामान स्वच्छ धुण्यासाठी जे बाऊल आहे ते ते आपण योग्य प्रकारे आपल्या बजेटला <clears throat> सुख देईल अशा प्रकारे आपण घ्यायचं की. आणि ही मग डेली यूजमध्ये येणाऱ्या ह्या सर्व वस्तू आहेत. आणि हा आहे हरिपाठ, हा सुद्धा आपण देऊ शकतो. कोणाला जर लिहायची आवड असेल तर आपण डायरी छोट्या मोठ्या आकारामध्ये देऊ शकतो. आणि लिहायला मदत करणारे पेन तर कधीही चांगलेच. पानपुड्यामध्ये सुद्धा छान ऑप्शन आपल्याला मिळून जातात, लहानपासून मोठ्यापर्यंत. आपल्याला दारी कुंड्या ठेवायला छोट्या छोट्या कुंड्या मिळतात, त्यासुद्धा आपण घेऊ शकतो किंवा आर्टिफिशियल फ्लावर्ससुद्धा आपल्याला घेता येतात. थंडीच्या दिवसांमध्ये मॉइश्चरायझर आणि फेसवॉशसुद्धा आपल्याला द्यायला.
Thank you for subscribe, like, share and comment.